मैत्रिणींनो, तुमच्या ब्लाऊजची फिटिंग ही एका रेषेमध्ये येत नाही आणि मुंड्यातील जोड हे मागे पुढे होतात. हे दोन्ही प्रॉब्लेम तुमचे आज सॉल्व्ह होणार आहे. तर मी अशा पद्धतीने आज तुम्हाला फिटिंग सांगणार आहे की तुमचे सर्व प्रॉब्लेम हे सॉल्व्ह होणार आहेत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि कुठेही स्किप करू नका. फिटिंग ही एका रेषेमध्ये येण्यासाठी पहिले आपल्याला संपूर्ण ब्लाऊज हा शिवून घ्यायचा आहे. फक्त या ब्लाऊजला आपल्याला बाह्या नंतर लावायच्या आहेत, कारण की बाह्या लावल्यावर आपल्याला नंतर काहीच करता येणार नाही. तर पहिले आपल्याला या ब्लाऊजवर फिटिंगची मार्किंग करून घ्यायची आहे. तर ती कशी करायची आहे ते मी इथे तुम्हाला सांगणार आहे. मैत्रिणींनो, हा ब्लाऊज बघा किती फिनिशिंगमध्ये आलेला आहे. हा ब्लाऊज एकदम सोप्या पद्धतीने आणि बरोबर कसा शिवायचा त्याचा व्हिडिओ मी उद्या किंवा परवाला टाकणार आहे, तर तो व्हिडिओ पाहायला विसरू नका. ब्लाऊज फिटिंग करत असताना एक मार्किंग आपल्याला सरक्या दिशेने करायची आहे आणि एक उलट्या दिशेने करायची आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण मशीनवर ब्लाऊज फिटिंग करू त्यावेळेस दोन्हीही मार्किंग आपल्याला दिसतील, ते तुम्हाला पुढे पाहायला मिळणारच आहे. आता आपल्याला ब्लाऊजची मागची साईड घ्यायची आहे आणि उलटी साईड घ्यायची आहे. तर बघा, ब्लाऊज मी असा करून घेतलेला आहे. आता मी कस्टमरचा ब्लाऊज घेणार आहे आणि मागची साईड घेणार आहे. आता मी कमर आणि वरची साईड मोजून घेणार आहे, मुंड्याचे तिथे आणि खालची कमरेची बाजू मोजून घेणार आहे. तर बघा, इथे कमर भरत आहे 15.25 इंच. तर 15.25 इंच कमर आहे आणि मुंड्याच्या खाली आपले भरत आहे 18.5 इंच. आता ब्लाऊजवर आपल्याला पूर्ण हे जे आहे ते मोजून घ्यायचे आहे, शिलाई मार्जिन सगट मोजून घ्यायचे आहे. तर हे भरलेले आहे 23.5 इंच. तर 18.5च्या पुढे 23.5पर्यंत आपल्याला मोजायचं आहे. तर 18च्या पुढे 23पर्यंत मोजू. 19, 20, 21, 22, 23 म्हणजे 5 इंच. तर निम्मी इकडे सोडायची आहे, निम्मी इकडे सोडायची आहे. तर 2.5 इंच इकडे मी मार्किंग करणार आहे, 2.5 इंचावर या साईडने मार्किंग करणार आहे आणि पुन्हा मोजून घेणार आहे की 18.5 भरले का. तर बघा, या मार्किंगपासून त्या मार्किंगपर्यंत आपल्याला टेप ठेवायचा आहे. तर 18.5 इंच बरोबर भरलेले आहे. आता कमरेची बाजू आपण संपूर्ण मोजून घेऊयात. तर संपूर्ण बाजू आहे बघा इथे 22 इंच आहे. आपले किती भरले होते? 15.25 इंच. तर आपण 15च धरू. 15च्या पुढे 22पर्यंत आता आपल्याला मोजायचं आहे. 16, 17, 18, 19, 20, 21, 22 म्हणजे 7 इंच. 7च्या निम्मे केले तर 3.5 इंच इकडून मार्किंग करायची आहे आणि 3.5 इंच इकडून मार्किंग करायचे आहे. तर बघा, 3.5 इंचावर मी मार्किंग करत आहे आणि या साईडला सुद्धा 3.5 इंचावर मार्किंग करत आहे. आता आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर बघा, हे भरलेले आहे 15. तर आपल्याला 15.25 म्हणजे 2 काड्या आपण दोन्हीकडून थोडे वाढून घेऊ, किंचित दोन्हीकडून वाढून घेऊ, बरोबर आपले 15.25 भरेल. आता ही मार्किंग, वरची मार्किंग खालच्या मार्किंगला आपल्याला जोडायची आहे. दोन्ही साईडच्या मार्किंग अशा जोडून घ्यायची आहे. तर बघा, मागच्या साईडची फिटिंगची मार्किंग आपल्याला भेटलेली आहे.
बघा, आता आपल्याला समोरच्या साईडला मार्किंग करायची आहे, तर त्यावर समोरचा पार्ट ठेवून घ्यायचा आहे. तर हा आईच्या तिकडचा पार्ट आहे. तर आता कस्टमरचा ब्लाऊज घ्यायचा आहे आणि कस्टमरच्या ब्लाऊजचा आईचा जो पार्ट आहे म्हणजे या साईडचा जो पार्ट आहे त्याच साईडचा पार्ट आपल्याला मोजायचा आहे. तर बघा, इथे मी टेप घेतलेला आहे आणि जे आयपट्टी आहे त्याच्या आतमध्येच मोजायचं आहे. तर आयपट्टीच्या आत आलेले आहे 7.75 इंच आणि वरती आयपट्टीच्या आत आलेले आहे 9 इंच. आले तुमच्या लक्षात? तर आता खाली 7.75 आलेला आहे, तर आयपट्टीच्या आतच 7.75 मी इथे मोजून घेणार आहे. बघा, 7.75 असा टेप ठेवायचा आहे आणि इथे मोजून घ्यायचा आहे आणि मार्किंग करून घ्यायचं आहे. वरती भरलेले आहे 8.75, तर वरतीसुद्धा आयपट्टीच्या आतमध्ये आपल्याला बरोबर असे 8.75 इंचावर मार्किंग करायची आहे. तर बघा, वरची मार्किंगसुद्धा मी इथे करून घेणार आहे. आता वरची मार्किंग खालच्या मार्किंगला जोडायची आहे, व्यवस्थित अशी जोडायची आहे. तर या साईडची सुद्धा आपली मार्किंग झालेली आहे. आता दुसऱ्या साईडची मार्किंग करायची आहे, हुकाच्या साईडची मार्किंग. आता कस्टमरचा पुन्हा ब्लाऊज घ्यायचा आहे आणि कस्टमरच्या ब्लाऊजला आपल्याला मोजून घ्यायचा आहे, कमरेचा भाग आणि मुंड्याच्या खालचा भाग. तर बघा, इथे मी ब्लाऊज मोजून घेत आहे. तर खाली कमरेचा भाग भरलेला आहे आपला 8 इंच. तर 8 इंचावर आपण मोजून घेऊन मार्किंग करणार आहोत. हे पूर्णच आपल्याला मोजायचं आहे. तर बघा, 8 इंचावर इथे मी मार्किंग केलेली आहे. आता वरची साईड मी मोजणार आहे. वरची साईड बरोबर करून घ्यायची आहे आणि नंतरच मोजायची आहे. तर बघा, असा टेप ठेवलेला आहे, तर आलेले आहे 9 इंच. ब्लाऊज आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि नंतरच मोजायची आहे, कुठेही चोळ पडायला नको. तर इथे 9 इंचावर मी मार्किंग केलेली आहे. आता वरची मार्किंग खालच्या मार्किंगला जोडायची आहे. तर बघा, दोन्ही मार्किंग इथे मी जोडून घेतलेले आहे. आता सर्व मार्किंग आपल्याला मिळालेले आहेत. आता मुंड्यातले जोड हे मागे पुढे होऊ नये त्यासाठी आपल्याला ह्या 4 मार्किंग तर मिळालेल्या आहेत, पण काय करायचे आहे ते इथे तुम्हाला मी दाखवते. आता ब्लाऊजचे जे दोन्ही मार्किंग आहे ते आपल्याकडे यायला हवे. बघा, ही मार्किंग आणि जी समोरच्या साईडची मार्किंग, हे दोन्ही मार्किंग आपल्याला दिसायला हवी. तर बघा, मी ब्लाऊज कसा करून घेत आहे. तर बघा, मागच्या साईडची मार्किंग आणि समोरच्या साईडची मार्किंग दोन्ही मार्किंग आपल्याला दिसत आहेत. बघा, एकमेकावर ठेवल्यावर दोन्ही मार्किंग दिसत आहे. तर ही मार्किंगला मार्किंग आपली जोडायची आहे आणि मुंड्यामध्ये व्यवस्थित येते का ते बघायचे आहे. तर आता इथे मी तुम्हाला खाली ठेवून दाखवते. तर बघा, दोन्ही अशी फिटिंग केल्यावर मुंड्यामध्ये बरोबर येते का बघायची आहे. तर खालच्या साईडला कपडा थोडा जास्त झालेला आहे. जो कपडा जास्त झालेला आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण तपासून बघू की व्यवस्थित एकमेकावर ठेवल्यावर मुंड्यामध्ये बरोबर आले का. तर बघा, दुसऱ्या साईडला सुद्धा मी एकमेकावर कपडा ठेवून घेतलेला आहे, मार्किंग ठेवून घेतलेली आहे. इथेही थोडेसे कमी जास्त किंचित झालेले आहे. मागच्या साईडचा कपडा किंचित जास्त आहे तर तो आपण कट करून घेणार आहोत. तर हे आपल्याला बाह्या लावण्याच्या अगोदरच कट करून घ्यायचे आहे.
आता इथे मी मशीनवर बाह्या लावून घेणार आहे आणि फिटिंग करून दाखवणार आहे आणि फिटिंग कशी करायची ते सुद्धा मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. अशा तऱ्हेने ब्लाऊज फिटिंग केल्यास तुमच्या ब्लाऊजमध्ये कुठेही एकही चुनी येत नाही, परफेक्ट तुमचा ब्लाऊज बसतो आणि त्याचबरोबर मुंड्यातली जोड हे मागे पुढे येत नाही आणि फिटिंगची टीप ही एका रेषेमध्ये येते. आणि त्याचबरोबर परफेक्ट बाही कशी लावायची, बाही लावण्याची परफेक्ट पद्धत इथे मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, ही बाही आहे, बाहीचा जो आतमधला भाग आहे तो समोरच्या साईडला लावायचा असतो आणि बाहेरचा भाग हा मागच्या साईडला लावायचा असतो. तर बाही कधीही सुरुवातीपासून जोडत आणायची नाही, अर्धी बाही आपल्याला जोडायची आहे. तर बघा, ही जी बाही आहे तर बाहीचा जो मधला सेंटर आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. तर बघा, हा जो सेंटर आहे तो आपल्याला शोल्डरवर ठेवायचा आहे. शोल्डरपासून बाही लावायला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर बघा, समोरच्या साईडने मी बाही लावून घेत आहे. अर्धी बाही आपल्याला पूर्ण लावून घ्यायची आहे. एक सहित सुरुवातीपासून शेवटपर्यंत बाही लावायची नाही, त्यामुळे तुमची बाही ही कमी जास्त होऊ शकते आणि एकाच साईडला कमी पडते. तर अशा तऱ्हेने बाही लावली तर तुमची बाही कुठेच कमी पडत नाही आणि दोन्ही साईडने परफेक्ट बाही लावल्या जाते. तर बघा, किती सुंदर इथे बाही लावलेली फिनिशिंगमध्ये दिसत आहे. आता आपण दुसऱ्या साईडने बाही लावून घेऊयात. तर इथे बाही बघा शेवटपर्यंत तुम्हाला लावलेली दिसत आहे, कुठेही कमी पडलेली नाही. आता ब्लाऊज आपल्याला उलटा करायचा आहे आणि आपल्या दिशेने ब्लाऊजच्या बाहीची साईड करायची आहे. आता पुन्हा सेंटरपासून आपल्याला मागच्या साईडची बाही अशी लावून घ्यायची आहे. अशा तऱ्हेने बाही लावली तर बाही एकदम फिनिशिंगमध्ये येते, बाहीचा आकार बिघडत नाही आणि व्यवस्थित बाही तयार होते. तर बघा, समोरच्या साईडला बाही लावून घेत आहे. बाही ही आरामशीर लावायची आहे, कुठेही ओढाताण करायची नाही. व्यवस्थित बाही आपली शेवटपर्यंत पुरणार आहे. तुमच्या ब्लाऊजची जर कटिंग व्यवस्थित असेल तर तुमची बाही कुठेच कमी जास्त पडत नाही, एकदम परफेक्ट मापानुसार तयार होते. तर बघा, इथे बाही व्यवस्थित आपली जोडल्या गेलेली आहे. आता इथे मी दोन्ही बाह्या जोडून घेतलेल्या आहे आणि तुम्हाला दाखवते बाही कुठेही कमी पडलेली नाही. मार्किंग जी आपण करून घेतलेली आहे त्या पुढे 2 इंच बाही राहिलेली आहे. तर आता आपण ब्लाऊजची फिटिंग करून घेऊयात. ब्लाऊज फिटिंग करत असताना दोन्ही मार्किंग आपल्याला दिसेल अशा पद्धतीने ब्लाऊज करायचा आहे. तर बघा, इथे मी ब्लाऊज कसा मशीनवर ठेवून घेत आहे. ब्लाऊज पूर्ण उलटा करायचा आहे, पण मागच्या साईडची मार्किंग आपल्याला दिसणार आहे आणि समोरच्या साईडची मार्किंगसुद्धा आपल्याला दिसणार आहे. असे एकमेकावर मार्किंग ठेवून घ्यायची आहे. इकडची साईडची मार्किंग दिसत नाही आणि इकडच्या साईडने बघा दोन्ही मार्किंग आपल्याला दिसत आहे. तर मार्किंग एकमेकावर ठेवायची आहे, मशीनला लावायची आहे. तर बघा, आता मुंड्यातले जोड हे मागे पुढे कसेच होणार नाही, कारण की आपण बाही लावण्याच्या अगोदर ते व्यवस्थित करून घेतलेले आहे. तर बघा, एका रेषेमध्ये ही टीपसुद्धा येणार आहे आणि मुंड्यातले जोड कसेच मागे पुढे होणार नाही. तर आता फिटिंग करण्याची पद्धत बघा.
ब्लाऊज मशीनला लावून घेतलेला आहे आणि मुंड्यातले जोड हे बरोबर एकावर एक ठेवून बोटाने ठेवून घेत आहे आणि मशीन चालवत आहे. मशीन चालवताना ते जोड मागे पुढे होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर बघा, मी अंगठ्याने तिथे दाब मारलेला आहे, तिथपर्यंत आपली फिटिंग झालेली आहे आणि त्यापुढची फिटिंग बाह्याची काठाला एक शिलाई मारून घ्यायची आहे. बाह्याची फिटिंग आपण नंतर करणार आहोत आणि ती फिटिंग कशी करायची आणि डायरेक्ट ती फिटिंग कशी करायची बाही न मोजता ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर इथे बघा, फिटिंगची टीप ही एका रेषेमध्ये आलेली आहे आणि मुंड्यातले जोडसुद्धा एका रेषेत आलेले आहेत. आता आपल्याला कस्टमरच्या ब्लाऊजला ब्लाऊज मोजून घ्यायचा आहे की कुठे कमी जास्त झाले का. तर बघा, पट्टी ही कमी जास्त असू शकते, तर पट्टीच्या तिथे पट्टी लावायची आहे आणि संपूर्ण ब्लाऊज इथे मी मोजून घेत आहे. तर शेवटपर्यंत ब्लाऊज मोजून घ्यायचा आहे, किंचितही आपला ब्लाऊज कमी जास्त व्हायला नको. तर इथे बघा, किंचित आपला ब्लाऊज थोडासा मोठा झालेला आहे कमरेला, तर दोन्हीकडून आपल्याला किंचित शिलाई मारायची आहे. आता आपल्याला बाह्याची फिटिंग करायची आहे. तर बाह्याची फिटिंग कशी करायची, तर बघा, बाही ही उलटीच घ्यायची आहे आणि कस्टमरच्या ब्लाऊजची बाही ही सरकी घ्यायची आहे आणि त्याच साईडची बाही घ्यायची आहे ज्या साईडची आपण बाही फिटिंग करत आहोत. तर बाही बघा अशी आपल्याला डायरेक्ट ठेवून घ्यायची आहे. तर बघा, इथे बाही मी ठेवून घेत आहे आणि व्यवस्थित सगळीकडून लावून घ्यायची आहे आणि खाली व्यवस्थित मार्किंग करून घ्यायची आहे. तर इथे बघा, मुंड्यामध्ये तुमचे एकदम व्यवस्थित आलेले आहे, कुठेच कमी जास्त झालेले नाही. अशी फिटिंग केली तर तुमच्या लक्षात येईल की मुंडा आपला टाईट होणार का कमी जास्त ढिला होणार. तर इथे बघा, मुंडा व्यवस्थित आलेला आहे कारण की मुंड्याची फिटिंग पहिलेच आपली झालेली आहे. तर ही मार्किंग मी करून घेतलेली आहे. दोन्ही साईडला तुम्हाला अशीच मार्किंग करायची आहे. आता फिटिंगची बारीक टीप तुम्हाला घेऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही फिटिंग केली तर तुमचा ब्लाऊज एकदम तंतोतंत अंगामध्ये बसेल आणि कुठेच कमी जास्त होणार नाही. इथे बघा, फिटिंगची एक टीप तर मी मारलेली आहे, पण त्या बाजूला आपल्याला अर्ध्या अर्ध्या इंचावर किंवा पाव पाव इंचावर दोन टीप मारून घ्यायची आहे. म्हणजे आतमध्ये ज्यावेळेस पुढे चालून तुम्हाला ब्लाऊज जर उसवायचा असेल, तुम्हाला ब्लाऊज टाईट झालेला असेल त्यावेळेस तुम्हाला ब्लाऊज उसवता येईल. दोन टिपा आपल्याला त्याच्या पुढे मारायच्या आहेत. तर इथे बघू शकता, मी 3 शिलाई मारून घेतलेल्या आहे आणि शिल्लकचा कपडा इथे मी कट करून घेणार आहे, कारण की तो कपडा आपल्या ब्लाऊजमध्ये जास्तीचा राहील आणि ब्लाऊजमध्ये जास्त होईल, त्यामुळे शिल्लकचा कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता दुसऱ्या साईडची सुद्धा मी फिटिंग बाहीची करणार आहे. तर बघा, बाहीला बाही अशी लावून घ्यायची आहे आणि खाली डायरेक्ट मार्किंग करायची आहे. आता इथे आपल्याला डायरेक्ट फिटिंगची बारीक टीप टाकून घ्यायची आहे आणि या साईडला सुद्धा आपल्याला 3 टिपा घ्यायच्या आहेत आणि शिल्लकचा कपडा कट करून घ्यायचा आहे. तर बघा, या ब्लाऊजची फिटिंग झाल्यावर मी तुम्हाला दाखवणार आहे की ब्लाऊज किती व्यवस्थित आलेला आहे. या ब्लाऊजचा स्टिचिंगचा व्हिडिओ मी उद्या किंवा परवाला टाकणारच आहे.
त्यात ब्लाऊज शिवताना काय काय चुका होता आणि तुम्ही ब्लाऊज शिवताना काय चुका करता ते मी सांगणार आहे आणि ब्लाऊज परफेक्ट कसा शिवायचा ते सुद्धा बारीक टिप्स देऊन मी सांगणार आहे. तर तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा, तो व्हिडिओ उद्याला किंवा परवाला येईल. आणि मैत्रिणींनो, काल मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्यात एकदम तंतोतंत मुंडा कसा काढायचा आणि परफेक्ट मुंडा कसा काढायचा ते सांगितलेला आहे. तो व्हिडिओ नक्कीच बघा, त्या व्हिडिओची लिंक मी वरी देते. आणि अजूनही माझ्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे, ते व्हिडिओ बघितले नसेल तर नक्कीच बघा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर बघा किती व्यवस्थित आपला ब्लाऊज स्टिच झालेला आहे, किती फिनिशिंगमध्ये ब्लाऊज दिसत आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.